नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सणवार आले की सणावाराला आपण पुरी बनवत असतो, पण अनेकदा आपली पुरी फुगत नाही किंवा तिला असा छान खरपूस कलर येत नाही आणि लगेच नरम पडते, खूप तेलकट पडते. तर पीठ मळताना कोणती काळजी घ्यायची, पिठामध्ये कोणते दोन पदार्थ घालून पीठ मळायचं ज्यामुळे तुमचीसुद्धा पुरी अशीच टम फुगेल, कमी तेलकट होईल आणि छान अशी मस्त मऊ होईल, खरपूस भाजली जाईल. तर खूप साऱ्या टिप्स आपण ही रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघितलं असाल, त्या वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले. गव्हाचं पीठ सगळ्यात पहिले चाळून घ्यायचं. पुरी चांगली अशी कुरकुरीत टम फुगण्यासाठी आणि कमी तेलकट होण्यासाठी आपल्याला इथे एक छोटी वाटी रवा घालायचा आहे. रवा बारीक रवा घालायचा आहे आणि त्यानंतरनं एक चमचे आपल्याला साखर घालायची. साखरेमुळे काय होतं, पुरीला कलर चांगला येतो आणि चांगली खरपूस भाजली जाते, त्यामुळे साखर आवर्जून यामध्ये घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतरनं आता आपण पुरीसाठी पीठ मळतोय, तर पीठ मळताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे पीठ आपल्याला सैलसर अजिबात मळायचं नाही. जसं आपण चपातीला मळतो अगदी तसं मळायचं नाही, तर त्यापेक्षा आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे. इतकंही घट्ट मळायचं नाही की ते बळच तोडायला लागेल आणि लाटायला लागेल. तर आपल्याला पीठ कसं मळायचं आहे, तर चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, पुरीला पीठ मळत असताना पीठ आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, तर साधारणतः ते दहा मिनटं तरी आपल्याला भिजत ठेवायचं. त्यापेक्षा जास्त वेळ पीठ जर तुम्ही भिजत ठेवलं तर गव्हाचं पीठ ऑटोमॅटिक सैल होत जातं, त्यामुळे पुरीसाठी मळलेलं पीठ जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही. पिठाचा गोळा आपला इथे घट्टसर असा मळून घेतलेला आहे. आता दहा मिनटं आपण झाकण ठेवून पीठ इथे भिजायला ठेवणार आहे, कारण का तर आपण त्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे पीठ दहा मिनटं भिजायला ठेवायचे. आता दहा मिनिटानंतर ना आपण हे पीठ परत एकदा मळून घेणार आहे हलक्या हाताने. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचं पीठ मळताना जरासा पातळ झालेलं आहे, खूप सैलसर झालं आहे, तर यावेळेस तुम्ही जरासा गव्हाच्या पिठाची पिठी घालून हे पीठ परत एकदा मळून घेऊ शकता. आता पीठ इथे आपलं चांगलं घट्टसर आहे, त्यामुळे मी इथे पिठी लावून अजिबात मळलेलं नाही आहे, तर थोडासा पिठाचा हात लावलेला आहे जेणेकरून पीठ आपलं चिटकू नये म्हणून. आता आपण चपातीसाठी जर पीठ मळत असताना, चपाती करताना आपण थोडंसं तेल लावून परत एकदा पीठ मळत असतो, पण पुरीचं पीठ मळताना तेल लावून अजिबात पुरीचं पीठ मळायचं नाही. तर इथे आपण एक चपाती घेतलेली, चपाती लाटून घ्यायची. आता पुरीसाठी आपण चपाती लाटतोय, नेहमीच्या चपातीपेक्षा आपल्याला तिला थोडीशी जाड लाटून घ्यायची, पातळ लाटू नका, नाहीतर तुमची पुरी खूप कडक होईल आणि फुगणार नाही, लगेच वातड होऊ शकते. आता चपाती लाटून घेतलेली, एक वाटीच्या साहाय्याने मी ह्या पुऱ्या कट करून घेते, म्हणजे पुऱ्या एकसारख्या दिसतात, कोणतीही पुरी मोठी किंवा बारीक अजिबात दिसत नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या करून सुद्धा पुऱ्या लाटू शकता, पण अशा चपाती लाटून पुरी केली की वेळ पण वाचतो, पटकन होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकसारख्या पुऱ्या तयार होतात. आता तळताना कोणती काळजी घ्यायची, तर तेल चांगलं तापलेलं पाहिजे. पुरी तळताना तेल कुठेही तुम्ही म्हणशाल की नरम आहे, थोडंसं कमी तापवायचं असं नाही, तर पुरीचं तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं, म्हणजे पुरी तेलात टाकली की लगेच ती अशी फुगली पाहिजे, तिला असा छान खरपूस कलर आला पाहिजे. दोन्ही साईडने तुम्ही इथे बघू शकताय छान खरपूस कलर आलेला आहे. तेलामध्ये पुऱ्या चांगल्या टाकल्या टाकल्या लगेच फुगतात आहे. जर तुमच्या पुऱ्या फुगत नसेल तर झाऱ्याने थोड्याशा तेलामध्ये अशा दाबायच्या, म्हणजे काय होतं पुरीमध्ये एक हवा तयार होते आणि पुरी चांगली टम फुगली जाते. तर इथे पुरी चपटी नाही झालेली आहे, खरपूस भाग भाजली गेलेली आहे, छान टमटूम फुगली गेलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरी अजिबात तेलकट झालेली नाही. तर याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या पुऱ्यासुद्धा राहिलेल्या तळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे, टम फुगल्या गेलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेलकट अजिबात झालेली नाही आहे आणि एकदम छान अशा वातड झालेल्या नाही, कडक झालेल्या नाही आहे, तर चांगल्या खरपूस अशा तळल्या गेलेल्या आहेत, तेलकट झालेल्या नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे दोन साहित्य घालून छोट्या छोट्या स्टेप लक्षात ठेवून पुऱ्या केल्या तर परफेक्ट.